आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर पंढरपुरात महास्वच्छता अभियान. नमस्कार मंडळी, आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर pandharpur शहरातील मंदिर परिसर, चंद्रभागा वाळवंट, भक्तिसागर पासष्ट एकर परिसर, शहरातील मुख्य रस्ते आणि विविध बेचाळीस ठिकाणी pandharpur महास्वच्छता अभियान दोन हजार पंचवीसच्या माध्यमातून स्वच्छता मोहिमेचे आयोजन करण्यात आले होते. वारी म्हणजे श्रद्धा, भक्ती आणि शिस्त आणि यंदाची वारी स्वच्छतेच्या दृष्टीने अधिकच मंगलमय वातावरणात पार पाडण्याचा मानस जिल्हा प्रशासनाने केलेला आहे. यावेळी पालकमंत्री जयकुमार मोरे, क्रीडी केंद्रीय क्रीडा व युवक कल्याण राज्यमंत्री रक्षाताई खडसे, सहकार मंत्री बाळासाहेब पाटील, आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार समाधान आवताडे, आमदार देवेंद्र कोठे, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद साहेब, जिल्हा परिषदेचे सी ओ कुलदीप जंगम साहेब, माजी आमदार प्रशांत परिचारक तसेच जिल्हा प्रशासनातील सर्व विभागांचे अधिकारी, कर्मचारी, शिक्षकवृंद आणि अनेक संस्था, संघटना आणि स्वयंसेवक यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला होता. pandharpur नगरपालिका प्रशासनाच्या वतीने या अभियानात सहभागी झालेल्या प्रत्येकाचे मनपूर्वक आभार मानण्यात आलेले आहे. धन्यवाद.